Kolhapur जिल्ह्यातील नांदणी येथील 1200 वर्षांची परंपरा असलेल्या जैन मठ, त्या अंतर्गत येणारी 743 गावे आणि तिथे गेल्या 33 वर्षापासून या मठामध्ये ही हत्ती राजशाही थाटात होती. केवळ 4 वर्षांची असताना या हत्तीनीला तिथे आणण्यात आले होते. तब्येत व्यवस्थित राहण्यासाठी दररोज 10 किलोमीटरचा फेरफटका हत्तीनीचा असायचा. खास हत्तीच्या चाऱ्यासाठी मठाकडून 17 एकर जमीन राखीव होती. तिथे हत्तीला मका, ऊस असे आवडीचे पदार्थ खायला मिळायचे. इतर 4 मठातील हत्ती आणून या हत्तीचा वाढदिवस साजरा केला जायचा. दर 3 महिन्यांनी खाजगी व सरकारी डॉक्टरकडून हत्तीचे चेकअप पण केले जायचे. मठाकडे असलेल्या गावातील धार्मिक कार्यक्रमात तिला खूप मानाचा स्थान असायचा. पण अचानक एक दिवस पेटा संस्थेची नजर या हत्तीवर पडली. धार्मिक कार्यक्रमासाठी हत्तीचा वापर योग्य नाही, वन्य प्राण्यांना असे मठामध्ये ठेवणे योग्य नाही, त्यांचे हाल होते, अशी कारणे काढून त्यांनी हायकोर्टमध्ये केस दखल केली. हायकोर्टमध्ये केस केल्यानंतर ही केस सुप्रीम कोर्टात गेली. दोन्हीकडे मठाची हार झाली आणि शेवटी ह्या हत्तीनीला गुजरात येथील वंतारा अभयारण्यात नेण्यात आले. 1200 वर्षांचा इतिहास, परंपरा, मान सन्मान एका दिवसात मिटवला गेला. पेटासारख्या संस्था भारतीय संस्कृतीची काडी मात्र माहिती नाही. ज्या संस्कृतीत प्रत्येक प्राण्यावर प्रेम करणे शिकवले जाते, त्या संस्कृतीतील लोकांच्या मनातील या हत्तीविषयी भाव व प्रेम ओळखण्यास ही संस्था कमी पडली. त्यांना फक्त कायदे माहीत होते. शेवटी मठाचे भट्टारक यांनी सुप्रीम कोर्टाचा मान राखण्यासाठी कोणताही विरोध न करता हत्तीला अभयारण्यात पाठवण्याचा निर्णय केला. पण हत्तीशी जोडलेल्या हजारो माणसे हत्तीला परत पाठवताना तेथे सिस्टीम विरोधात हतबल मनाने डोळ्यातून अश्रू ढाळत होती. या सर्वांची भावना त्या हत्तीनीला सुद्धा कळली होती. तिच्या डोळ्यातील अश्रू खूप काही सांगून जात होते. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.